ज्या वेळेला वेगळा प्रेम असता आपुलकी असते बघा मी तुम्हाला एक सगळ्यांना किस्सा सांगेल म्हणजे कदाचित तो इथल्या कुणालाच माहिती आहे आमच्या दोघांनाच माहिती आहे ज्या वेळेला दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्यावेळेला अण्णाही भाजपमध्ये होता मी तर भाजपमध्येच होतो आमचे बाळाभाऊ विद्यमान इथे आमदार होते मंत्री होते अण्णाची स्वाभाविक अपेक्षा होती की मला उमेदवारी मिळावी म्हणून तो प्रयत्न करत होता आता खरं तर या मामा भाचेंचं मला आज तागत गणितच कळलं नाही मला कळतच नाहीत मामा भाचे दुसऱ्याला मामा बनवतात का काय लय हातवर आले लय हातवरती आले पण मला असं वाटतं की मला तो प्रसंग आजही आठवतो की मैत्री काय असते आणि जसं त्याला कळलं ना, ना की बाबा आपलं तिकीट होत नाही आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याची उमेदवारी जाहीर झाली आणि त्याची उमेदवारी जाहीर झालेला पहिला फोन मला माहीत नाही त्यांनी मला केला की माझं तिकीट कट झालं तर मला राष्ट्रवादीने दिलं तुझंही तिकीट कट झालं आहे दादा आलेत आता तू माझ्याबरोबर चल मी म्हटलं बाबा मी एक दिल्या घरी सुखी आहे तू जाऊ नकोस तो मला नाही ना आता मी परतीचे दोर कापले हीच भाषा होती त्याची परतीचे दोर मी कापले म्हटला आता आता त्यानंतर तो तिकडे गेला तो त्या पक्षात गेला त्याचं भलं झालं मी माझ्या पक्षात राहिलो माझंही भलं झालं पण ही मैत्री अशी असते की अशा वेळेला त्याला माझी आठवण झाली की बघ तुझा पण आता मतदारसंघ गेला दादा आले आता तू पण चल दोघं एका वेळेला आमदार हो पण ठीक आहे नियतीने ठरवलं होतं तू इथं काम करायचं मी तिकडं काम करायचं मला हा सगळा प्रवास आम्ही खूप सर्वसामान्य कार्यकर्ते होते एक प्रतिकूल काळात एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले आम्ही सगळे आहोत त्यामुळे सगळं काम करत असताना जनता जनादनाचा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप मोलाचा असतो आणि म्हणून आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा माझा माझी ही प्रामाणिक भावना आहे की ते तुमच्या आशीर्वादाशिवाय हे